उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तर बघा, आजचा व्हिडिओ आपण बघणार आहे. आजपासून शारदीय नवरात्रोत्सव जो आहे तो आपला सुरुवात झाली आहे. आज आहे पहिला दिवस आणि तुम्हाला सांगेल बघा, आजची जी घटस्थापना घरात झाली खूप प्रसन्न असं वाटत आहे. तसेच तुम्हाला सांगेल आजपासून आपल्या पाठांना सुरुवात झाली आहे, म्हणजेच कोणती दुर्गा सप्तशती या पाठाला सुरुवात केली. तर तुम्हाला सांगेल जेवढे होतील तेवढी सेवा आपल्याला आपल्या कुलस्वामिनीची करायची आहे. बघा, प्रत्येक क्षणोक्षणी आपल्या कुलाची आई जी असते आपल्या लेकरांसाठी धावून येत असते, मग आपण देखील त्यांच्यासाठी सेवा करायला नकोत का? हे लक्षात घ्या. आपल्या देवी आईला आपल्याला जर आपण ग्रंथ वाचतो, दुर्गा सप्तशती या ग्रंथामध्ये दिलेलं आहे, महत्त्व दिलेलं आहे देवी आईचं, युद्ध जे आहे महिषासुरासोबत ते दिलेलं आहे. तर आपल्या देवी आईची निद्रा अवस्थेत असतात आणि आठ दिवसापासून निद्रा अवस्थेत असल्यानंतर जेव्हा देवतांवर संकट येतं तेव्हा देवतांनी नंतर देवी आईला जागं करतात आणि नंतर जी परिस्थिती बघतात देवी आई, त्यानंतर त्यांनी चामुंडा रूप धारण करून महिषासुर मर्दिनी जेव्हा आपण बोलतो तर त्या राक्षसाचा वध त्या करत असतात आणि त्यासाठी त्यांना खूप काही बळ मिळत असतं. त्या क्रोधित होतात आणि ते घोर निद्रा जी असते त्या निद्रेमध्ये जातात. म्हणजे हे नऊ दिवस जे असतात ते घोर निद्रा का अवस्थेत ठेवलं जातं, कारण ह्या नऊ दिवसांमध्ये ते युद्ध करत असतात महिषासुराबद्दल बरोबर आणि त्यांना खूप बळ मिळतं. बघा, पहिल्या दिवशी आपण देवी आईचं आपण जर बघितलं, घटस्थापनेच्या दिवशी ती युद्धाला जेव्हा हुंकारते, जो आपला माझ्या अंगावर काटे येत आहेत, तर आपण जेव्हा ग्रंथ वाचन करतो, ग्रंथामध्ये दिलेला आहे देवी आई स्वतः हुंकार घेते युद्धासाठी, तेव्हा खूप वेगळी कथा आहे. आणि त्यानंतर ती खूप थकते नवव्या दिवसापर्यंत, जेव्हा त्याचा वध होतो तेव्हा, आणि नंतर ती सीमोल्लंघन करते दसऱ्याला आणि नंतर परत ती निद्रा अवस्थेत जाते पाच दिवसांसाठी. तर हा जो कालावधी आहे एकूण एकवीस दिवसाचा असतो. पण तुम्हाला सांगेल ह्या नऊ दिवसांमध्ये तिला जे कष्ट होतात, जे काही तिला युद्ध करण्यासाठी ते आपल्यासाठी तिने केलेलं असतं. देवी देवतांपासून तर मशु-, मनुष्य लोक जे आहेत त्यांना वाचवण्यासाठी देवी करत असते. मग त्यांना बळ देण्यासाठी किंवा तिची शक्ती वाढवण्यासाठी आपण करायला नको का? तिची सेवा आपण केलं तर ती नक्कीच आपल्या पाठीशी सदैव उभे राहील, हे मी तुम्हाला सांगेल. म्हणून आपण थोडी का असेत ना, बघा आपल्याला गरज आल्यानंतर आपण नक्कीच सेवा करत असतो, यात काही तथ्यच नाहीये. जेव्हा आपल्याला सेवा कोणीतरी सांगतं की बाबा असं असं केल्याने हे खूप काही मिळतं, तुला मोठं खूप मिळणार आहे, तू संकल्पयुक्त असं कर तसं कर, पण तुम्हाला एक प्रामाणिकपणाने एक आपलं पण कर्तव्य असतं की आपण पण कुलस्वामिनी, आपले गुरु जसे असतात तशी आपली कुलस्वामिनी असते, आपल्या कुळाची आई असते आणि आपण आपल्या कुळाच्या आईसाठी का सेवा करावी नाही? तर म्हणून तुम्हाला सांगेल नक्कीच थोडी असू द्या, भलेही तुम्ही बघा न तुम्हाला वेळच नाही, कुठलाच वेळ नाही, तर मला ऑफिसमध्ये जावं लागतं, सकाळी सातला सहाला निघते. नवार्णव मंत्र असं आहे, तुम्ही देवीजवळ बसा अथवा नका बसू, ह्या नऊ दिवसांच्या कालावधीमध्ये तुम्हाला नवार्णव मंत्र मनातल्या मनात जप करायचं आहे. देवी आईचं स्मरण ठेवायचं आहे आपल्याला. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे हा मंत्र जप जेवढा कालावधी भेटेल तिथे तुम्ही मनातल्या मनात तुम्ही स्मरण करू शकता. तुम्हाला जमेल तेवढं तुम्ही सेवा तुमच्या घरामध्ये करू शकतात. सिद्धकुंजिका स्तोत्र जे आहे त्याचं पठण करा, अकरा वेळा करा, नाही जमलं एक वेळा करा. durga saptashati ह्या दिव्य ग्रंथाचं parayan करा. आता बघा, स सगळ्यात महत्वाचं म्हणजे ज्याला आवड असते त्याला सवड असते, हे लक्षात घ्या. माझी घटस्थापना झाली, लगेचच मी वाचनाला बसली. व्हिडिओ आहे तो नंतर येईल, आज उशीर झाला चालेल, पण सेवा खूप महत्वाची माझ्यासाठी. सेवा एक पाठ मला सांगायचं नव्हतं, पण एक पहिल्या दिवसाचा माझा अट्टहास आहे की माझ्याकडनं पाठ व्हायलाच पाहिजे आज, कारण घटस्थापनेच्या दिवशी खूप धावपळ असते, पण आपला अट्टहास पाहिजे, आपला स्वतःचा एक टार्गेट पाहिजे की मला करायचं म्हणजे करायचंच आहे. ठीक आहे, मी घरी आहे किंवा म्हणून करू शकते, पण तुम्ही ऑफिसमध्ये असतात म्हणून करू शकत नाही. पण तुम्ही कुठलीही सेवा करा, मी म्हणणार नाही की durga saptashati मी केलं म्हणून तुम्ही करा, तुम्ही कुठलीही सेवा करा, कुठलीही करा. सिद्धकुंजिका स्तोत्र वाचनासाठी काही कालावधी लागत नाही, अगदी कमी लागतो. का तर आपल्या कुलस्वामिनीची सेवा आपण जर केली, वेळोवेळी केली, तर त्या आपल्या एका हाकेला धावून येतील, हे लक्षात घ्या. आणि कितीही मोठं संकट असू द्या तुमच्या आयुष्यात, ते संकटाला निवारण्यासाठी त्या पाठीशी उभे राहतात. जो कोणी durga saptashati ग्रंथाचं पाठ parayan करतात त्यांना अनुभव हा शंभर टक्क्यांनी येतो, हे मी लिहून देते तुम्हाला. मनापासून करा, श्रद्धेने करा, पूर्ण नियम पाळून करा, नक्कीच तुम्हाला शंभर टक्के त्याचा अनुभव येणारच येणार, हे लक्षात घ्या. आणि दुसरे अजून प्रश्न बघा, बाकीचे प्रश्न असे होते लोकांचे बघा. तर ताई, देवी घटी बसवत असतो आपण, केंद्रानुसार जी माहिती असते घटस्थापनेची, जो आपला घटस्थापनेचा व्हिडिओ झालेला आहे त्यानुसार, तर बरेच लोकांचे प्रश्न होते की ताई देवी घटी बसवत असतो तर मग आता आपला घट जो असतो तो वेगळा मांडावा का, किंवा बरेचशा पूजा वेगळी असते, माझ्या घरात तर असं केलं जातं, असं केलं ना जात नाही. तर सग सर्वप्रथम मी तुम्हाला सांगेल, माझ्या घरात घटस्थापना मी देवीला घटी बसवायची, जसं मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या प्रकारे. पण यावर्षी माझ्या सासूबाई किंवा माझे सासरे माझ्याकडे आता जवळजवळ म्हणजे इथेच आहेत माझ्याकडे ह्या वर्षी, एक वर्षापासून आता आहेत ते माझ्याकडे, दीड वर्ष एक दीड वर्षापासून. तर ह्या वर्षी माझी जी घटस्थापना आहे माझ्या घरातून, म्हणजे आनंदाची गोष्ट आहे की मला आता पुढे जी सेवा आहे ती मला पुढे कंटिन्यू करायची सासूबाईंची. आतापर्यंत माझ्या सासूबाई सेवा करत होत्या घरी, पण ह्या वर्षी त्या माझ्याकडे असल्या कारणाने ती घरी सेवा होऊ शकत नाही त्यांच्याकडून, जी घटस्थापनेची असते, आणि तो सगळा विधी मला माझ्या घरात करायचा आहे. तर मी खूप भाग्यवान समजते की माझ्या घरात ही वेळ आली आणि आज या वर्षीपासून मला सेवा करायला मिळते माझ्या कुलदेवीची. तर माझ्या घरात घटस्थापना केली. आता तुमच्याकडे जी पद्धत असेल घटस्थापनेची त्या पद्धतीनेच तुम्ही करा. सर्वप्रथम तुमचा कुलाचार, तुमच्या कुलामध्ये जे केलं जातं परंपरागत त्या पद्धतीनेच तुम्ही करावं, ना की मी व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे त्या पद्धतीने करावं. आता व्हिडिओमध्ये मी दाखवलेलं आहे त्या पद्धतीने मी करत होती आतापर्यंत, मागच्या वर्षापर्यंत, ठीक आहे, माझ्याकडे टाक होता तो. पण आता ह्या वर्षी आमच्या घरी घट करायचे तो वेगळा राहायचा आणि मग ह्या वर्षी त्यांच्या पद्धतीने मी करत आहे. ह्या वर्षापासून आयुष्यभर आता त्यांच्या पद्धतीने मी करेल, कारण त्यांच्याकडे ती जे आमचं कुलाचार कुलधर्म जे होणार होतं ते घरी करायचे, पण ह्या वर्षी माझ्याकडे होणार आहे म्हणून मी त्या पद्धतीने करेल. म्हणून तुम्हाला पण सांगेल, बऱ्याच महिलांना खूप प्रश्न असतात की ताई आमच्याकडे कडे नारळ ठेवलं जातं वरती आणि मग देवीचा टाक नाही ठेवला जात. तर बघा आपली इच्छा कशी काय ती ठेवून आपला घटस्थापना आधी आपल्या कुळानुसार करा आणि नंतर आपण केंद्रानुसार माहिती घेऊन आपण करू शकतो, ठीक आहे. आणि नंतर दुसरं अजून सांगेल, बऱ्याच महिलांचा असा प्रश्न आहे की ताई देवघरातले देव जे असतात ते धुवावेत का किंवा नाही धुवावेत? कारण बरेचसे फोन देखील आले आणि मेसेज आले मला की ताई आम्ही देवपूजा करू शकतो का, रोजची जी देवपूजा असते ती. तर बघा तुमच्या घरामध्ये बऱ्याच ठिकाणी अशी पद्धत असते की देव जे असतात ते सगळे देव घटी बसवतात, नागवेलीची पानं ठेवतात, अभिषेक वगैरे करून आज बसवले घटस्थापनेच्या दिवशी की ते हलवतच नाही दहा दिवसांपर्यंत. दसऱ्याच्या दिवशी डायरेक्टच सगळे देव धुतात, ठीक आहे. तर तुमच्या कुळामध्ये तुम्हाला जे मनाला वाटतं की योग्य आहे तर तुम्ही त्या पद्धतीने करा, तुम्हाला जे योग्य वाटत असेल ते करायचं, तुमचं मन काय म्हणतं त्या पद्धतीने करा. पण एक तुम्हाला इथे सांगेल, आपले जे देव असतात ते घटी बसतात का? कुलदेवी घटी बसत असते, दुर्गा माता जी असते, महिषासुरमर्दिनी जी असते आपली कुलस्वामिनी, त्यांना घटी बसवायचं असतं. ज्या पद्धतीने आपण खंडोबा महाराज घटी बसवतो षडरात्रोत्सवमध्ये, तेव्हा सगळे देव घटी बसवतो का? नाही ना. मग आत्ता का सगळे देव घटी बसवायचे? ठीक आहे, घटी बसवायचं नाही, आई भगवती घटी बसत असतात, घट हा वेगळा असतो. बाकीच्या देवांना का घटी बसवायचं? महादेवाची पूजा आहे काही? नाही. पिंड असते महादेवाची, ती थोडी घटी बसलेली असते, नाही बसत. आता देवींमध्ये अन्नपूर्णा माता आहे, अन्नपूर्णा माता घटी बसतात का? तर नाही, त्यांचा काही प्रश्नच नाहीये. आणि महालक्ष्मी माता आहे, त्या पण घटी बसत नाही. तर या पद्धतीने आपण बाकीचे देव जर दहा दिवस गणपती बाप्पांचा आपला आता गणपतीचं दहा दिवस होते, त्या दिवसामध्ये आपण बाकीच्या देवांची आंघोळ नाही केली का? केली ना आपण. त्या पद्धतीने आपल्या कुलस्वामिनीचं दहा दिवस आपण पूजा करायची, अर्चा करायची, जे काही रीत आहे पद्धत आहे ती करा. पण बाकी देवांना आपण स्नान घालावं, ते दोष आपल्याला लागतील. त्यांना जर आपण स्नान घातलं नाही, दहा दिवस असेचे असे ठेवले तर आपल्याला दोष लागतील त्याचे. म्हणून आपण त्यांची आंघोळ करावी, ती वेगळी गोष्ट आहे आणि ही वेगळी गोष्ट आहे, हे लक्षात घ्या. म्हणून तुम्हाला सांगेल बघा, शेवटी तुमच्या मनाची म्हणजे इच्छा. पण माझ्या घरात घट आहे, माझ्या सासूबाई, मी तुम्हाला स्पष्ट सांगेल, माझ्या सासूबाई घट म्हणजे बसवायचे किंवा देव धुत नव्हते घरी, बाकी सगळे देव बसवायचे ते पण. पण माझ्या मनाला जसं मी केंद्रात करत येते, मी घट बसवते. ह्या वर्षी मी घट बसवला, घटी बसवली, कुलस्वामिनींना पण बसवलं घटी, पण बाकीची देवपूजा मात्र माझी दररोज होणार आहे. बाकीची देवपूजा केली नाही, आपण लगेच durga saptashati पाठ करतोय, सिद्धकुंजिका स्तोत्र करतोय, नवार्ण मंत्राचा जप करतोय, हे चालेल का? बरं जाऊ द्या. अष्टमीच्या दिवशी बाकी देवपूजा आपण काही केली नाही, अष्टमीचं हवन आपण करू शकतो का घरात? सांगा मला, असं कसं काय होऊ शकतं? तर नाही, आपल्याला बाकीचे देव जे असतात ते आपल्याला देवपूजा रोज करावी लागते. बाकी तुमची स्वतःची इच्छा, शेवटी तुमच्या बघा कुलाचारमध्ये काय चालतं काय नाही ते बघा. तुम्हाला काही माहिती नसेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. फक्त एवढं सांगेल, आपल्याला आपण एवढी देवपूजा करत असतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ किंवा थोडी छोटी मोठी जी काही असतो ती सेवा करत असतो, पण कुंकुमार्चनची सेवा करत असतो, पण बघा अशा कारणामुळे आपल्याला ती लागू व्हायला पाहिजे. दोष लागल्यामुळे जी सेवा केलेली असते ती पण व्यर्थ जात असते. म्हणून अशा गोष्टी ज्या असतात त्या चुकाव्यात नाहीत. शेवटी आपल्या मनाचा प्रश्न आहे, तुमचा जो भ्रम आहे त्याचं मी एक कारण इथे सांगितलं की ह्या कारणामुळे आपण देव धुवायचे असतात, आपल्याला दोष लागू नयेत म्हणून. शेवटी तुमची इच्छा, तुम्हाला काय योग्य वाटतं काय नाही ते करा. पण एक सांगेल, नक्कीच आपल्याला कुलस्वामिनीची, कुलदेवीची ह्या नऊ दिवसांमध्ये सेवा करायची आहे, आई भगवतीची सेवा करायची आहे आणि त्यांना बळ आपल्याकडून द्यायचे आहे. जे महिषासुर मर्दिनी ह्या नऊ दिवसांमध्ये थकत असते तिला बळ आपल्याला खूप द्यायचं आहे, म्हणून आपल्याला सेवा करायची आहे. आणि नक्कीच सगळ्यांनी या नऊ दिवसांमध्ये छोटी मोठी कुठली का असेना सेवा करा. चला मग बरेचसे दोन तीन प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळून गेले असतील अशी अपेक्षा करते आणि नक्की सगळ्यांनी सेवा करा. आजपासून माझे जसे parayan चालू झाले, पाठ चालू झाले दुर्गा सप्तशती, ते तसे तुमचे पण या नऊ दिवसांमध्ये चौदा parayan पूर्ण करायचा प्रयत्न करा. चला मग इथेच थांबते. नक्कीच माहिती समजली असेल अशी अपेक्षा करते. तर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.